तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता PM किसान योजनेचा हप्ता कधी जमा होईल याकडे जे आहे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे आणि अजूनही PM किसान योजनेचे पैसे जून महिन्यामध्ये जमा होणार होते, परंतु जून महिना पूर्ण संपलेला आहे, तरी अजून जे आहे PM किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. तर आता तर कधी जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, जे आता PM किसान योजनेचा हप्ता जे आहे शेतकऱ्यांना जे आहे 5 जुलैला जे आहे ठिकाणी जमा होऊ शकतो, कारण की 5 जुलैला जे आहे नरेंद्र मोदी यांचा जे आहे कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमानुसार जे आहे कार्यक्रमामध्ये PM किसान योजनेचे पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित केले जाऊ शकतात. कारण की शेतकरी मित्रांनो, जे आहे आता जून महिना पूर्ण संपलेला आहे आणि जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे PM किसान योजनेचा हप्ता जमा होईल आणि त्याचबरोबर namo Shetkari योजनेचे पैसे देखील एका त्याच दिवशी जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण की namo Shetkari योजनेचे पैसे देखील अजून शेतकऱ्यांना आलेले नाहीत, तर ते देखील आणि PM किसान योजनेचे पैसे देखील एकाच दिवशी जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये हे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओ असत नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.